लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यात पावसाचा जोर काहीसा ओसरला असला तरी पुढील दोन दिवसात पाऊस पुन्हा सक्रिय होण्याची शक्यता आहे. त्यामुळे जिल्ह्याच्या घाटमाथा भागात शुक्रवारी म्हणजेच उद्या दोन ऑगस्ट रोजी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, तर शनिवारी तीन ऑगस्ट रोजी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यामुळे बळीराजाला आणखीन दिलासा मिळणार आहे. बुधवारी शहरात दिवसभर ढगाळ वातावरण राहिलं. अधूनमधून हलक्या पावसाच्या काल सरी कोसळल्या. दरम्यान दारणा धरण क्षमतेच्या पन्नास टक्के पाण्याचा विसर्ग करण्यात आलेला आहे. गेल्या आठवड्यात जिल्हाभरात पावसानं हजेरी लावली. त्यामुळे पश्चिम पट्ट्यातील धरणसाठ्यात काहीशी वाढ झाली. काही धरणातून विसर्ग देखील सुरू करण्यात आलेला आहे. नाशिक शहराला पाणीपुरवठा करणारे गंगापूर धरण पन्नास टक्क्याहून अधिक भरले आहे, तर दारणा भावलीसह अन्य काही धरणातून विसर्ग देखील केला जातोय. त्यानंतर गेल्या तीन ते चार दिवसापासून ढगाळ वातावरण असलं तरी पावसाचा जोर हा कमी झालेला आहे. आता शुक्रवारपासून नाशिक जिल्ह्याच्या घाट क्षेत्रात काही ठिकाणी जोरदार आणि मैदानी भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची दाट शक्यता वर्तवण्यात आली आहे. शनिवारी जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडू शकतो. या कालावधीत कमाल तापमान सत्तावीस ते एकतीस आणि किमान तापमान वीस ते चोवीस अंश सेल्सिअस दरम्यान, तर वाऱ्याचा वेग एकवीस ते पंचवीस किलोमीटर प्रतितास राहण्याची शक्यता महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या इगतपुरी विभागीय कृषी संशोधन केंद्रातर्फे वर्तवण्यात आलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.